बच्चू कडू यांचा कर्जमाफीसाठी महाएल्गार वर्ध्यात जंगी स्वागत, हटणार नाही असा निर्धार. वर्धा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी काढलेला ट्रॅक्टर मोर्चा आता वर्धा जिल्ह्यात दाखल झाला असून या मोर्चाचे वर्ध्यातील आर्वी शहरात जंगी स्वागत करण्यात आले. शेकडो शेतकरी ट्रॅक्टरवरून झेंड्यांसह आणि घोषणाबाजी करत सहभागी झाले होते. बच्चू कडू यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमन करून पुढील प्रवासास सुरुवात केली. आर्वीतील जनतेने फुलांच्या वर्षावाने आणि घोषणांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी सरकारवर तीव्र शब्दात हल्लाबोल करत म्हटले की, शेतकऱ्यांची खरी कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही. सरकारने केवळ घोषणा न करता शेतकऱ्यांच्या वेदना ओळखून ठोस निर्णय घ्यावा. बच्चू कडू यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा प्रश्न उपस्थित करत प्रशासनाचे लक्ष वेधले. त्यांनी सांगितले की विदर्भात शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून सरकारची मदत जमिनीवर पोहोचत नाही. हा मोर्चा कर्जमाफी मिळेपर्यंत चालणार आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देत राहू, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. सध्या हा ट्रॅक्टर मोर्चाचा मुक्काम वर्धा जिल्ह्यातील सुकळीबाई येथे करण्यात आला असून सरकारकडून चर्चेचा प्रस्ताव आलेला असून बच्चू कडू यांनी सांगितले की आज रात्री वर्ध्यात मुक्कामस्थळी शेतकरी व सहकाऱ्यांसोबत चर्चा करूनच पुढील दिशा ठरवली जाईल. आज सकाळी हा मोर्चा नागपूर बुटीबोरीच्या दिशेने रवाना झाला. कर्जमाफीचा लढा निर्णायक टप्प्यावर पोचत असताना बच्चू कडू यांच्या महाएल्गार मोर्चाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
निघालोय, सत्तर किलोमीटर गाठायला एवढा वेळ लागलाय. प्रचंड स्वागत होत आहे, प्रचंड प्रतिसाद आहे आणि शेतकरी त्रासलाय. धोरणानं मेल्यापेक्षा आता आंदोलन करून मरायला तो तयार झालेला आहे. मग धोरणानं या सरकारनं मारलं असेल तर आंदोलनात जर देवेंद्रजीला असं वाटत असेल तर आम्ही बंदूक चालून मारू, तर ते कदापि शक्य नाही. आणि म्हणून आम्हाला मारण्याची भाषा आपण करू नये. आपण जर अशा पद्धतीनं शेतकऱ्यासोबत वागत असाल, दंडुकशाही सुरू करून जर हे आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला तर मी सांगतोय पुऱ्या महाराष्ट्रात शेतकरी चौफेर पेटल्याशिवाय राहणार नाही.
समजा पोलिसांनी जर आरोप तुमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, सरकारने दडपण्याचा प्रयत्न केला तर काय भूमिका असणार?
ते शक्य नाही. मर जाएंगे, कट जाएंगे. आम्हाला कोणी थांबवायचा प्रयत्न कर केला तर पहिली गोळी बच्चू कडूच्या छाताड्यावर पोलिसांना मारावं लागेल.
किती एकत्रित किती शेतकरी सहभागी असण्याची आशंका आहे?
आता काही सांगता येत नाही. आम्ही सगळे सांगू राहिलो या म्हणून. लाख येऊ शकतं, चारही लाख येऊ शकतं.
नागपूरची बॉर्डर क्रॉस करून घेणार नाही असं काही नियोजन आहे त्या संदर्भात?
आणि आता शेतकरी आहे, असं कसं कोण अडवतो ते पाहू आपण. माझं म्हणणं आम्हाला अडवण्यापेक्षा निर्णय घ्या ना, पुण्याचं काम घ्या ना. एक करून पैसे नाही तर आम्ही सांगतो कुठं कुठं पैसे आहेत. तर श्रम आम्ही शक्तीपीठातलं पैसाच पैसा आहे.
नको तिथं पैसे खर्च करायचे आणि इथं शेतकरी पाय घासून मरतो तर काही करत नाही. ही लढाई शेतकरी म्हणून सगळे लोक लढणार आहे. आज काँग्रेसनं पाठिंबा दिलेला आहे, उद्या अधिक राजकीय पक्ष पाठिंबा देईल. राजू शेट्टीजी येणार आहे, नवलेजी येणार आहे, प्रकाशजी पोरे येणार आहे, आमचे वामनराव चटप येणार आहे, जानकर येणार आहे, महादेवराव जानकर, पुष्कर, सगळे लहान लहान सगळ्या शेतकऱ्या संघटना जमावणार आहे. आता राजकीय पक्ष पहिल्यांदा पाठिंबा काँग्रेसनं दिला, पाठिंबा देऊन चालणार नाही तर सगळे कार्यकर्ते तिथे उतरावं लागेल. ही लढाई आमची एका ट्रॅक्टरला आमच्या पक्षाचा झेंडा लावला नाही, आम्ही प्रहारचं बॅनर वापरलं नाही, आम्ही शेतकऱ्याचं बॅनर वापरलं. शेतकरी मरतो त्याला मरू द्यायचं नाही आहे. बारा शेतकरी रोज, बारा ते तेरा शेतकरी रोज मरतोय. आम्ही कापा म्हटलं तर मिरची लागली आणि रोज मरतो त्याचं काय? आता कोणाच्या ढुंगणाला मिरची लावायची आम्ही?
वर्ध्यामध्ये साडेपाचशे रुपये क्विंटल सोयाबीन खरेदी झाली आहे त्याविषयी.
पाचशे रुपये वर्ध्यात हिंगणघाटला माझी सभा झाली, पाचशे क्विंटल सोयाबीन विकावं लागली. हे विदर्भातले मुख्यमंत्री, एका इकडे बटेंगे तो कटेंगे म्हणायचं, एक आहे तो सेफ म्हणायचं, आणि आता हा आमचा शेतकरी हिंदू नाहीये, हिंदू म्हणून तर मदत करा, तेवढी जर लायकी ठेवा. केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार, आणि हिंदुत्वाच्या गोष्टी करत होते. आज रोज हिंदू शेतकरी मरतो, त्याचं काय? लाज असेल तर थोडी वाटू दे.
सरकारच्या वतीनं काही तुमच्यासोबत बोलणं झालं आहे का?
फोन आलेला आहे, पण मागे एक बैठक झाली होती, त्या बैठकीचे निर्णय घेतले, काहीच निर्णय झाले नाही. वांजोटी बैठक आम्हाला पसंत नाही, निर्णय घ्या, आम्ही तयार आहोत. आम्हाला आंदोलन करण्याची काही हौस नाही आहे, पण निर्णय झाल्याशिवाय आम्ही परतणार नाही. तिथून लाज जरी आली तरी चालेल, पण निर्णय महत्वाचा आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.